नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Dr Saroj Kokane from Kolhapur. विद्यार्थी मित्रांनो, गुड न्यूज म्हणायला हरकत नाही की आत्ताच ही न्यूज आलेली आहे. तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता, हे तीन नऊ दोन हजार पंचवीस ही आत्ताच एम सी सीच्या वेबसाईटवरती ही न्यूज आलेली आहे. तर एम बी बी एसच्या ज्या आपल्या ऑल ओव्हर इंडिया कोठ्यामधून ज्या गव्हर्नमेंटच्या सीट्स आहेत त्या पण वाढलेल्या आहेत. जवळजवळ दोन हजार एकशे सत्तर एवढ्या सीट्स पूर्णपणे भारतभर देशामध्ये गव्हर्नमेंटच्या सीट्स वाढलेल्या आहेत आणि डीम्डच्या सुद्धा पाचशे पन्नास सीट्स वाढलेल्या आहेत. तर ह्या सगळ्या सीट्स ह्या दुसऱ्या राऊंडमध्ये, म्हणजे आत्ता उद्या जो राऊंड चालू होणार आहे आपल्या एम सी सीचा सेकंड राऊंड, त्याच राऊंडमध्ये ह्या सीट्स पूर्णपणे कन्सिडर केल्या जाणार आहेत. तर तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता, ही न्यूज आलेली आहे पूर्णपणे. Urgent attention, institute of participate of U G counselling त्यांनी असं दिलेलं आहे. तर हे आज न्यूज काढलेली आहे. तर तीन तारखेला newly recognised increased M B B S seats medical college across the country असंही पूर्णपणे दिलेलं आहे. तुम्ही पाहू शकता, अगदी व्यवस्थित वाचा, लक्षात येईल. तर all institute where this there has been increase of seats after the start of round one and U G counselling are advised to contribute their newly seats on पोर्टलवरती दिलेलं आहे. Round two counselling as per seat matrix provided by N M C. तर एन एम सीने आता ह्या आपल्याला ह्या सीट्स राऊंड टूपासनं ह्या पूर्णपणे देण्याचंही घोषित केलेलं आहे. त्याप्रमाणे हे सीट मॅट्रिक्स पण त्यांनी दिलेलं आहे. तुम्ही ते स्क्रीनवरती पाहू शकता. त्यांनी सीट मॅट्रिक्स दिलेलं आहे, अगदी गव्हर्नमेंट कॉलेजेस पूर्णपणे आणि डीम्ड कॉलेजेस, ज्या कॉलेजमध्ये त्यांनी सीट्स वाढलेले आहेत. अगदी हे न्यू इस्टॅब्लिशमेंट गव्हर्नमेंट कॉलेजेस जे आहेत ते अगदी प्रत्येक ह्याच्यामध्ये स्टेटमध्ये वाढलेले आहेत. तुम्ही पाहू शकता, अगदी आसाम आहे, दिल्ली आहे, तर आपलं महाराष्ट्रामधलं सुद्धा तुम्ही ते पाहू शकता. अंधेरी या ठिकाणी ई एस आयचं मेडिकल कॉलेज, मी लास्ट माझा जो व्हिडिओ होता त्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला सांगितलं होतं की अंधेरीमध्ये जे कॉलेज नवीन येत आहे ई एस आय, त्या ठिकाणी सुद्धा पन्नास सीट्स हे वाढणार आहे. तर ते सुद्धा अगदी कॉलेज ह्या सेकंड राऊंडपासून इन्क्लूड केलेलं आहे. त्या ठिकाणी सुद्धा पन्नास सीट्स ह्या वाढलेल्या आहेत. तर खूप ही महत्त्वाची आणि आनंदाची न्यूज आहे विद्यार्थी मित्रांनो. जे काही विद्यार्थी नवीन असतील आपल्या ह्या यूट्यूब चॅनलवरती तरी नक्कीच इतरांना पण हा व्हिडिओ सेंड करा, त्यांनाही लक्षात येईल की गव्हर्नमेंटच्या नवीन कॉलेजेस आलेले आहेत. तर तुम्ही ते पाहू शकता, न्यू इन्क्रीज झालेले जे कॉलेजेस आहेत ते अगदी त्या जवळजवळ अठरा कॉलेजेस झालेले आहेत पूर्ण भारत देशामध्ये. त्याच्यामध्ये सीट्स ह्या बाराशे सीट्स वाढलेल्या आहेत. आणि त्यानंतर ज्या प्रपोजल होतं काही कॉलेजमध्ये सीट्स वाढवणार गव्हर्नमेंटच्या, तर त्या ठिकाणी सुद्धा अगदी प्रत्येक ठिकाणी त्यांनी प्रत्येक राज्यामध्ये अगदी सीट्स वाढवलेले आहेत. तर त्यासुद्धा अगदी टोटल सीट्स आणि इथे दिलेले आहेत. तुम्ही पाहू शकता नऊशे सत्तर, तर जवळजवळ ह्या गव्हर्नमेंटच्या दोन हजार एकशे सत्तर ह्या म्हणजे एकवीसशे सत्तर एवढ्या सीट्स वाढलेल्या आहेत. आणि डीम्डच्या सुद्धा तुम्ही ते पाहू शकता, इथे सुद्धा अगदी डीम्डचे जवळजवळ कॉलेजेस नऊ कॉलेजेस आलेले आहेत. तर इथे सुद्धा टोटल तुम्हाला पाचशे पन्नास सीट्स इथं वाढलेल्या पाहायला मिळत आहेत. तर डीम्डचे सुद्धा कॉलेजेस अगदी इथं जे काही अप्रुव्हल जे होते आणि पहिल्या राऊंडमध्ये ज्या कॉलेजला सीट्स वाढल्या नव्हत्या त्या कॉलेजला अगदी तुम्हाला सेकंड राऊंडमध्ये पन्नास आणि शंभरच्या इंटेकने वाढलेला आपल्याला इथं पाहायला मिळत आहे आणि जवळजवळ साडेपाचशे सीट्स इथे वाढलेले आहेत. तर ज्या विद्यार्थ्यांना अगदी मार्क कमी येत असतील त्या विद्यार्थ्यांना अगदी डीम्डमध्ये सुद्धा ॲडमिशन हवं असेल, अगदी साऊथ रिजनमध्ये ग जी काही कॉलेजची फीस आहे त्याच्यामध्ये निगोशिएट करून तिथे ॲडमिशन्स मी करून देत असते दरवर्षी. तर ह्या वर्षीसुद्धा अगदी फर्स्ट राऊंडमध्ये खूप सारे आम्ही विद्यार्थ्यांचे ॲडमिशन्स केलेले आहेत. सेकंड राऊंडमध्ये सुद्धा ज्या विद्यार्थ्यांना अगदी ॲडमिशन घ्यायची इच्छा आहे आणि निगोशिएटमधून जर तुम्हाला ॲडमिशन हवं असेल तर तुम्ही नक्कीच मला कॉन्टॅक्ट करू शकता. मी माझा नंबर डिस्क्रिप्शनपासून दिलेला आहे, व्हॉट्सअप लिंक पण दिलेली आहे, त्याही लिंकला तुम्ही क्लिक करून जॉईन होऊ शकता आणि वरची नवीन डेली अपडेट्स पाहू शकता. तर ज्या विद्यार्थ्यांना अगदी खरोखरच डीम्डमध्ये ॲडमिशन घ्यायचं आहे, निगोशिएटमध्ये तुमचं जर असेल बजेट तर तुम्हाला नक्कीच ॲडमिशन तिथे हंड्रेड पर्सेंट करून देण्याचा आम्ही हंड्रेड पर्सेंट प्रयत्न करणार आहेत. तर जे काही आपले नवीन असतील ह्या यूट्यूब चॅनलवरती त्या विद्यार्थी नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा, गरजूंना हा व्हिडिओ सेंड करा, त्यांना पण ह्याची पूर्णपणे कल्पना येईल की एम सी सीमध्ये आता सेकंड राऊंडमध्ये पूर्णपणे अगदी गव्हर्नमेंट डीम्डच्या सीट्स ह्या पूर्णपणे वाढलेल्या आहेत. तर गव्हर्नमेंटच्या टोटल भारत देशामध्ये दोन हजार एकशे सत्तर आणि प्रायव्हेटच्या सॉरी डीम्डच्या पाचशे पन्नास एवढ्या ह्या सीट्स वाढलेल्या आहेत. तर खूप अगदी ही गुड न्यूज आहे विद्यार्थी मित्रांनो. असेच नवीन आणि युजफुल व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या ह्या चॅनलशी सबस्क्राईब करून ठेवा आणि गरजूंना पण हा व्हिडिओ सेंड करा, त्यांना ह्याची पूर्णपणे कल्पना येईल. ओके फ्युचर डॉक्टर्स, जय हिंद, जय महाराष्ट्र, thank you.